मी बोलतो.
आहे का मता झाली का?
ए, नाही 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 थांब. बाराम बारामती लोकसभेची आपण ज्या पद्धतीने महाराष्ट्रभर राजकारण चालू आहे त्याचाच आपण एक धावता आढावा घेण्यासाठी आज इंदापूर तालुक्यातील तरंगवाडी गावात आलेलो आहे. आपण पाहूया या ठिकाणी शरद पवार विरुद्ध अजित पवार या लढाईमध्ये कोण जिंकणार आहे. सर्वसामान्यांची आपण मतं जाणून घेणार आहोत.
तुतारी की घड्याळ?
तुतारी.
का? तुतारी का घड्याळ?
तुतारी.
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 घड्याळ.
तुतारी.
तुतारी. घड्याळ.
तुतारी हे आम्ही वाजवणारच आहे.
तुतारी.
घड्याळ.
तुतारी.
तुतारी. तुतारी. दुसरा ऑप्शन आहे का नाही?
तुतारी.
दुसरा ऑप्शन आहे का नाही?
कल्याण
कल्याणीताई वाघमोडे.
कल्याणताई वाघमोडे.
कल्याणताई वाघमोडे.
कल्याणीताई वाघमोडे.
घड्याळ.
तुतारी.
घड्याळ.
घड्याळ.